नमस्कार मैत्रिणींनो, तर आपल्या चॅनलच्या प्रेग्नेन्सी सिरीजमध्ये तुमचे स्वागत आहे. तर हे बघा मैत्रिणींनो, गरोदरपणात अनेक महिलांना वेगवेगळे व भरपूर प्रश्न पडत असतात. त्यात महत्त्वाचा व भरपूरदा विचारला जाणारा प्रश्न म्हणजे माझी डिलिव्हरी ही नॉर्मल पद्धतीने होईल की सिझरियन पद्धतीने. आणि सिझरियन पद्धतीच्या डिलिव्हरीबद्दल बऱ्याच महिलांच्या मनात एक भीती आहे. तर सिझरियन पद्धतीची डिलिव्हरी म्हणजे काय आणि ती केव्हा होते, का होते, कोणत्या कंडिशनमध्ये होते याबद्दलच संपूर्ण माहिती आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत. तर प्रेग्नेन्सीमध्ये प्रत्येक स्त्रीला हा प्रश्न पडतो म्हणजे पडतो की तिची डिलिव्हरी नॉर्मल होणार की सिझरियन पद्धतीने. तर याचे उत्तर म्हणजे आई आणि पोटातील बाळ यांच्या स्थिती कशी आहे यावर ते अवलंबून असते. तर सिझरियन पद्धतीची डिलिव्हरी म्हणजे काय असते, तर यामध्ये डॉक्टर आईच्या पोटाला म्हणजेच गर्भाशयाला चिरा देऊन बाळाला बाहेर काढतात आणि ही एक सर्जिकल प्रोसेस आहे. सिझरियन हे फक्त तेव्हाच केले जाते जेव्हा नॉर्मल डिलिव्हरीचे चान्सेस हे नसतात, तसेच आई व बाळ यांच्या जीवाला धोका असतो तेव्हाच सिझरियन पद्धतीची डिलिव्हरी ही केली जाते. तर आता बघूया की कोणत्या परिस्थितीत डॉक्टर सिझरियन पद्धतीची डिलिव्हरी करतात. तर हे बघा, जेव्हा बाळ पोटात असताना बाळाच्या गळ्याभोवती नाळ गुंडाळलेली असेल तर सिझरियन पद्धतीची डिलिव्हरी होऊ शकते, किंवा बाळ हे पायाळू असेल म्हणजेच बाळाची पोझिशन ही ब्रीच पोझिशन असेल तेव्हासुद्धा सिझरियन डिलिव्हरी होण्याची शक्यता असते, किंवा प्लॅसेंटा प्रिव्हिया असेल म्हणजेच प्लॅसेंटाने सर्विक्सला कव्हर केलेलं असेल तेव्हासुद्धा सिझरियन पद्धतीची डिलिव्हरी होऊ शकते, किंवा जुळी बाळ असतील म्हणजेच ट्विन्स असतील तेव्हासुद्धा सिझरियन पद्धतीची डिलिव्हरी होण्याची शक्यता असते, किंवा बाळाच्या हृदयाचे ठोके हे खूप कमी किंवा खूपच जास्त कमी जास्त होत असतील तेव्हासुद्धा सिझरियन पद्धतीची डिलिव्हरी केली जाते. महत्त्वाचे म्हणजे जर आईला हाय बी पी किंवा डायबिटीस तसेच आईचं वजन जर जास्त असेल तेव्हासुद्धा सिझरियन पद्धतीची डिलिव्हरी होऊ शकते. आणि जर पहिली डिलिव्हरी ही सिझरियन असेल तर दुसऱ्या वेळेससुद्धा डिलिव्हरी सिझरियन पद्धतीने होईल याचे चान्सेस जास्त असतात. तर आपण सिझरियन पद्धतीची डिलिव्हरी केव्हा होते हे तर पाहिलेच, पण आईला जर नॉर्मल पद्धतीने डिलिव्हरी हवी असेल पण आई किंवा बाळ यांच्या जीवाला जर धोका असेल तर सिझरियन कधीही चांगले असते. म्हणूनच डॉक्टरांच्या योग्य ते सल्ल्याने योग्य तो निर्णय घेतलेला चांगला.
म्हणूनच संपूर्ण प्रेग्नन्सीमध्ये आईने स्वतःची व आपल्या होणाऱ्या बाळाची व्यवस्थित काळजी घ्यावी व डॉक्टरांचा योग्य तो सल्ला व योग्य उपचार घेणे आवश्यक व महत्त्वाचे आहे. तुम्हाला जर ही माहिती महत्त्वाची वाटल्यास किंवा आवडल्यास चॅनलला नक्कीच लाईक व शेअर नक्की करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.